अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी कृपेने आजचा दिवस आपला खूप छान जावो हीच स्वामी या चरणी प्रार्थना करते. संकल्प मी खूप व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की संकल्प कसा करावा. योग्य पद्धतीने संकल्प केल्यावर लवकर आपली इच्छा पूर्ण होते. तरीही एका ताईंचे कमेंट आल्या की ताई सांगा की संकल्प कसा सोडवावा, तर त्याविषयी मी आज व्हिडिओ करणार आहे. खूप महत्त्वपूर्ण माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. बघा, संकल्प म्हणजे आपण देवाला दिलेला शब्द असतो. त्या दिवसामध्ये आपल्याला तेवढी सेवा ही करायचीच असते आणि आपलं मन ही ती सेवा करतं. तुम्हाला जर महाराजांची सेवा वाढवायची असेल तर कुठलीही सेवा करताना संकल्प करा, म्हणजे सेवा तुमच्याकडून होणार म्हणजे होणार. बघा, तुम्हीच ऑब्झर्व केलं असेल तुमच्या मनाला की तुम्ही जर एखादी सेवा करत नसाल, संकल्प केलेला नसेल तर मनाला कंटाळा येतो, मन म्हणतो नको आज उद्या. मी माझ्यावरून सांगते, माझा पण तसंच आहे. जेव्हा मी अशी संकल्प करायची, संकल्पित सेवा करायची, माझी खूप सेवा व्हायची आणि सेवा संकल्प नाही केला तर सेवाच होत नाही. बघा, आपण एखाद्या व्यक्तीला सांगितलं की तुला 8 दिवसामध्ये हे काम पूर्णच करायचं आहे, तर तो व्यक्ती खूप मन लावून ते काम करतो आणि 8 दिवसात पूर्ण करतो. पण त्याला जर सांगितलं की एवढं काम करायचं आहे नुसतं असं सांगितलं तर तो म्हणत नाही आज करू उद्या करू, असं करून तो टंगळमंगळ करून थोड्या दिवसांनी ते काम पूर्ण करणार आहे. त्यामुळे कुठलीही सेवा, पारायण, व्रत काही पण करताना संकल्प करणे हा खूप महत्त्वाचा मानला गेलेला आहे. संकल्प केला नाही तर तुमची कुठलीही इच्छा ही पूर्ण होणार नाही आहे. आणि तुम्हाला जर निष्काम भक्ती करायची आहे, निष्कामनी हे करायचं आहे, कुठलाही तुमची इच्छा राहिलेली नाही आहे, त्यावेळेस तुम्ही संकल्प नाही केला तरी चालेल, सेवा तशी करू शकता. बघा, आता आपण बघूया संकल्प कसा करायचा. संकल्प करताना आपल्याला काही वस्तू लागणार आहे, त्या म्हणजे आपल्याला एक वाटी, चमचा आणि त्यामध्ये पाणी, हे पाणी असं लागणार आहे. त्यानंतर एक फूल, तांदूळ आणि एक अशी मोकळी डिश अशी लागणार आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर हातामध्ये 3 पळी, डाव्या हाताने उजव्या हातात 3 पळी पाणी घ्यायचं आहे. असं घेतल्यानंतर ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम नारायणाय नमः असं 3 वेळेस आपल्याला हे करायचं आहे. याला आचमन म्हणतात. हे आचमन आपल्याला करायचं आहे. आचमन झाल्यानंतर आपल्याला हातामध्ये, उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे.
पाणी घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर त्यावरती एक फूल ठेवायचं आहे. फुलानंतर थोड्याशे त्यामध्ये अक्षता टाकायचे आहे आणि हे पाणी खाली गळू नये म्हणून असं करायचं आहे, म्हणजे पाणी खाली गळत नाही अशी मुद्रा करायची आहे. अंगठा मागं घ्यायचा, करंगळी पुढे घ्यायची, म्हणजे पाणी एक पण टिपका खाली गळत नाही. असं केल्यानंतर तुम्हाला आता देवाला सांगायचं आहे की तुम्हाला कोणती सेवा करणार आहे कशी. आणि आता मेन म्हणजे हे पूर्ण व्यवस्थित बघा की कसं करायचं आहे. बघा काय करायचं, तुम्ही आता सांगायचं आहे, हे स्वामी राया, मी तुमचा छोटासा भक्त आहे. आता तुमचं नाव घ्यायचं आहे, तुम्ही कुठे म्हणजे तुमचं नाव घ्यायचं गायत्री, आणि तुम्हाला जर गोत्र माहीत असेल तर गोत्राचा उच्चार करायचा, गोत्र माहीत नसेल तर काश्यप म्हणायचं आहे. गायत्री कश्यप गोत्रात उत्पन्न झालेलं मी, आणि तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे ती महाराजांना सांगायची आहे. आणि त्याचबरोबर आता मी 11 गुरुवारचे व्रत मला नोकरी प्राप्तीसाठी चांगली ठिकाणी चांगली नोकरी मिळावी यासाठी मी हे व्रत करत आहे असं सांगायचं आहे. त्यानंतर आता मनोमन तुम्हाला एक विनंती करायची आहे, हे स्वामी राया, मी तुमचा बाळ आहे, तुमच्याशिवाय मला या जगात कोणीच नाही, तुमचाच मला आधार आहे, तुमच्या आधारानेच मी आजपर्यंत खूप व्यवस्थित राहिलो आहे, तुमची कृपा माझ्यावर सदैव राहिली आहे, तशीच कृपा माझ्यावर नेहमी असू द्या आणि माझी जी काही आता इच्छा आहे ही इच्छा तुम्ही विनासायास त्वरित पूर्ण करावी अशी त्यांना मनोमन खूप श्रद्धेने अशी विनंती करायची आहे. आणि ही विनंती केल्यानंतर आपल्याला आता हे खाली असं सरळ हाताने असं त्या जी मोकळी पेट घेतली त्यामध्ये असं सोडायचं आहे. अशा प्रकारे आपण जर संकल्प केला तर आपली इच्छा ही लवकर पूर्ण होणार आहे. आणि ज्याप्रमाणे आपण संकल्प केला आहे त्याचप्रमाणे आपल्याला सेवा ही जी सांगितली आहे तुम्ही ती खूप श्रद्धेने आणि मनोभावाने सेवा करायची आहे. बघा ही जे सेवा तुम्ही मनोभावाने श्रद्धेने केली तर तुमची जी काही इच्छा आहे ती स्वामी महाराज नक्की पूर्ण करणार म्हणजे करणार आहे. असे खूप जणांचे अनुभव आहे, माझेसुद्धा आहे. महाराज ती आपल्यासाठी जे योग्य असेल तुम्ही जे मागता आहे स्वामींना तर ते स्वामी नक्की तुम्हाला देणार आहे. त्यामुळे कुठलीही काळजी न करता आपण ही सेवा नेहमी करत राहायची. बघा तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा सुंदर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.